कल्याण पूर्व येथील हाय प्रोफाईल रितेश अंपायर सोसायटीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. दारूच्या नशेत असलेल्या तीन तरुणांनी एका डॉमिनोज पिझ्झा डिलिव्हरी बॉयला बेदम मारहाण केली. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली असून कोळसेवाडी पोलीस ठाण्यात यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार रितेश अंपायर सोसायटीमध्ये तीन तरुण नेहमी डिलिव्हरी घेऊन येणाऱ्या बॉयला मुद्दाम त्रास देत असतात. असाच प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. रितेश अंपायर सोसायटीमध्ये डॉमिनोज घेऊ पिझ्झाची ऑर्डर घेऊन येणाऱ्या एका डिलिव्हरी बॉयला त्यांनी मारहाण केली आणि त्याविरुद्ध त्यांनी किरकोळ वादावरून वाद घातला. वादातून या तिघांनी अचानक डिलिव्हरी बॉयला बेदम मारहाण केली. या मारहाणीत डिलिव्हरी बॉय गंभीर जखमी झालाय. धक्कादायक म्हणजे तिघही दारूच्या नशेत असल्याचं उघडकीस आलंय. या मारहाणीचा संपूर्ण प्रकार सोसायटीतील सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. या घटने घटनेनंतर डिलिव्हरी बॉयने कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेत आरोपींविरुद्ध पुढील कारवाई करत आहे. मात्र या घटनेनंतर परिसरातील रहिवाशांनीही या प्रकरणावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. दरम्यान वारंवार होणाऱ्या डिलिव्हरी बॉयवर हिंसक वागणुकीमुळे नव्या वादाला वळण फुटलंय. तसेच दहशत पसरवणाऱ्या तिघांना शिक्षा होणार का हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.